नमस्कार मंडळी, डॉक्टर, प्रभावी वक्ता, अभिनेता, अव्वल राजकारणी असे व्यक्तिमत्व असणारे दिग्गज कलाकार, सगळ्यांचेच आवडते व्यक्ती म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराज अशा दोन्ही भूमिका साकारून अमोल कोल्हे घराघरात पोचले. डॉक्टर अमोल कोल्हे हे मराठीतील एक अभिनेते व राजकारणी आहेत. स्टार प्रवाह वाहिनीवरील राजा शिवछत्रपती या मालिकेपासून ते प्रसिद्धीस आले. तसेच स्वराज्यरक्षक संभाजी या झी मराठी वाहिनीवरील मालिकेमध्ये त्यांनी संभाजी महाराजांची भूमिका साकारली होती. तसेच ते एक प्रभावी वक्ता देखील आहेत. तर आज आपण त्यांची मुलगी कोण हे पाहणार आहोत. तर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या मुलीचं नाव आद्या कोल्हे असे आहे. ती आपल्या बाबांप्रमाणे खूपच हुशार आणि गोड गोंडस अभिनेत्री आहे. सोनी मराठीवरील स्वराज्य सौदामिनी ताराराणी या मालिकेत आद्याने व ताराराणीची बालपणीची भूमिका साकारली होती. तर मंडळी, तुम्हाला ही बाप लेकींची जोडी आवडली का हे नक्की कमेंट करून सांगा आणि या बाप लेकींच्या जोडीसाठी एक लाईक नक्की करा आणि अशाच व्हायरल घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा.